यड्राव येथील रेणुकानगर भागात भिक्षा मागण्याच्या पैशावरून झालेल्या वादातून तृतीयपंथीय व त्यांच्या सहकाऱ्यांनी एकावर तलवार, दगड व सिमेंट पोलने हल्ला करून नुकसान केल्याची घटना घडली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी गोविंद उर्फ सिया संजय चिकुर्डे, वय अठ्ठावीस, तृतीयपंथी, राहणार रेणुकानगर, यड्राव, तालुका शिरोळ यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुरुवार रात्री राहते घरी प्रशांत भरत सवाईराम वय अठ्ठावीस, तृतीयपंथी, गणेश बजरंग नेमिष्टे वय तीस पुरुष व मनीषा भरत सवाईराम वय छत्तीस महिला ही तिघेजण आले. फिर्यादी व आरोपी यांच्यात पूर्वी पैशाच्या कारणावरून वाद झाला होता. आरोपी प्रशांत याने तेवीस जुलै रोजी फोन करून पैसे मागितले होते. पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली होती. यावरून आरोपींनी राग मनात धरून संगनमताने हल्ला केला. हल्ल्यात आरोपींनी फिर्यादीची मोपेड एम एच एक्कावन्न नव्वद चोपन्न सिमेंट पोलने फोडली. घराच्या खिडकीच्या काचा व टी व्ही दगडाने फोडले. आरोपी गणेश याने फिर्यादीच्या तोंडावर मारले आणि तलवारीने हल्ला केला. आरोपी मनीषा हिने खिडकीच्या काचा फोडल्या. या हल्ल्यात अंदाजे चार हजार रुपयाचे नुकसान झाले. पोलिसांनी घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक फौजदार धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.